मुंबई येथील रेल्वे अपघातात बुलढाणा जिल्ह्यातील जीआरपी जवानाचा दुर्दैवी मृत्यू, जुमडा गावात पसरली शोककळा. जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील जुमडा येथील रहिवासी व मुंबईत जीआरपी मध्ये कार्यरत असलेले विकी बाबासाहेब मुख्यदल यांचे आज सकाळी 9 वाजेच्या सुमारास मुंबई येथे लोकल ट्रेनने प्रवास करत असताना मुंब्रा ते दिवा दरम्यान लोकल ट्रेनमधून पडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यांच्या मृत्यूची वार्ता गावात समजताच सर्वत्र शोककळा पसरली आहे. विकी मुख्यदल यांचा जन्म 5 जून 1992 रोजी झाला. शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना मुंबई ठाणे जीआरपी विभागात नोकरी मिळाली. 5 वर्षांपूर्वी त्यांचे लग्न झाले होते. त्यांना एक मुलगा आहे. आज सोमवारी सकाळी ते कर्तव्यावर लोकल ट्रेनने जात असताना मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ समोरून आलेली लोकल ट्रेनच्या दरवाजावर लटकलेल्या प्रवाशांचा एकमेकांना स्पर्श झाल्याने दोन्ही गाडीच्या दरवाजामध्ये उभे असलेले काही प्रवासी अचानक चालत्या ट्रेनमधून खाली पडले. यामध्ये 6 प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. यामध्ये जीआरपी जवान विकी मुख्यदल यांचा देखील समावेश आहे. अपघाताची माहिती गावात समजताच एकच खळबळ उडाली. विकी मुख्यदल यांच्या कुटुंबात त्यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, 2 भाऊ, एक मुलगा असा आप्त परिवार आहे. जीआरपी जवान विकी मुख्यदल यांच्या अचानक जाण्याने गावात हळहळ व्यक्त होत आहे.
24 तास बोलत बोलत होता रे बाबूजी, परवा दिवशी किती वाढून बोलत होता रे बाबा तू.
शांत धरा, शांत धरा. आता पहा, फक्त शांत धरा, शांत धरा आता.
काय कर केलं नाही रे.
दोन्ही रेल्वेच्या अपघातामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव तालुक्यातील जुमडा भिवगाव येथील विक्की बाबासाहेब मुख्यदल याचा जो दुर्दैवी अंत झाला, या अंतामुळे त्यांच्या कुटुंबावर जी परिस्थिती निर्माण झाली ती न पेलणारी आहे आणि या परिस्थितीला सर्वभूत कारणीभूत रेल्वे प्रशासनाने विक्की मुख्यदल हा आमचा ड्युटी बजावत असताना त्याला जो काळाने घाला घातला, हा घाला त्याला संपूर्ण आयुष्याला ताडून गेला आणि त्यामुळे त्याचं उभं आयुष्य, त्याची पत्नी, त्याचा एक मुलगा, आई वडील, भाऊ हे सर्व आज पारखे झालेले आहे. आणि याचं मी महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र शासन असेल किंवा रेल्वे प्रशासन असेल यांना मागणी करतो की येणाऱ्या काळामध्ये आमच्या विकीचे घरचे असतील, आई वडील असतील, यांना सांभाळण्याची जबाबदारी रेल्वे प्रशासनाने घ्यावे व त्याच्या मुलाच्या शिक्षणाचा खर्च सुद्धा रेल्वे प्रशासनाने उचलावा. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र शासन असेल किंवा रेल्वे प्रशासन असेल या सर्वांनी भविष्यकाळामध्ये रेल्वेचे असे अपघात घडू नये याची सुद्धा आमच्या भिवगाव जुमडा ग्रामपंचायतच्या वासियातर्फे आग्रहाची विनंती करतो आणि चेतावणी सुद्धा देतो की यापुढे असे रेल्वेचे अपघात आम्ही कदापि खपवून घेणार नाही. आज आमचा मुलगा गेला, उद्या दुसऱ्याचा जाईल, याची खंत प्रशासनाने आवर्जून घ्यावी.
बोला.
आमच्या गावातील सिंहासारखा, वाघासारखा आणि सर्वात पहिले पोलीसमध्ये भरती झालेला आमच्या गावातील खंदा विकी म्हणून चांगला नावाजलेला मुलगा होता आणि तो मुलगा मुंबई येथे रेल्वे पोलीसमध्ये भरती झाला. सगळ्या गावाला चांगल्या प्रकारे आनंद झाला त्याला. त्यानंतर त्याचं लग्न झालं. लग्नानंतर एक मुलगाही सुद्धा त्याला झाला आणि अचानकच मुंब्रा स्टेशनवरील ही घटना, रेल्वे दुर्घटना ऐकून सर्व गावावर एक दुःख कळा पसरली. सगळं गाव सकाळपासून तर आतापर्यंत ढसाढसा, कोणी त्याचे मित्रमंडळी असो, महिला मंडळ असो या पुरुष मंडळ असो, सगळेजण त्याच्या दुःखाचं एक दुःखामध्ये वाहून सर्वांनी घेतलेलं आहे. तरी जी दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि ती रेल्वे अपघाताची जी घटना आहे, तर या घटनेचा शासनानं ही घटना घडली कशी, कशा पद्धतीनं घडली, दोन रेल्वे एकमेकांना घासल्या कशा आणि आमच्या जुमड्यातला हा पहिला जो पुरुष होता, मुलगा होता रेल्वेमध्ये पोलीसमध्ये भरती होणारा, हा आमच्यातून निघून गेला. त्यामुळं आमच्या गावावर जी दुःख कळा पसरलेली आहे, तर ही का पसरली ही शासनानं याची कसून चौकशी करावी आणि शासनानं त्याच्या घरच्यांना, या गावाला आणि त्याच्या पत्नीला, मुलाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी तनमनधनानं मुबलक पैसा द्यावा ही या ठिकाणी मी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आशा व्यक्त करतो आणि सर्व जुमडा वासियांकडून तसेच आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून विकीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
Loknayak news.